आपल्या भजनी मंडळाला एक वर्ष पूर्ण झालेले आहे. कसे दिवस गेले ते कोणालाच म्हणजे आनंदाचे क्षण पटकन निघून जातात आणि भगवंताचं नामस्मरण करता करता वर्ष इतकं म्हणजे झटपट निघून गेलं, इतका आनंद मिळाला. आमच्या भजनाच्या संचालिका सौ मीनाक्षी मेतकर यांनी इतकं सुंदर असं मार्गदर्शन आमच्या सगळ्या महिलांना केलं आणि भजनामध्ये त्यांना अगदी तन मन धनापासून त्यांना इतकं सुंदर असं शिकवलं आणि त्यांना खूप छानपैकी सगळ्यांचा प्रतिसाद मिळाला. त्यामुळे त्यांनी पण छानपैकी सगळ्यांना म्हणजे भजनी मंडळ पुढे चालू शकले त्या पण. आणि अशीच आज वर्धापन दिन आहे आमच्या भजनी मंडळाचा, एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. हनुमान जयंती म्हणजे आमची इतकी मोठी आठवण आहे भजनाची, तर त्या दिवशी आम्ही सुरुवात केलेली आहे. तर त्यानिमित्ताने भगवंताचं पण नामस्मरण त्या दिवशी झालं आणि आम्हाला हनुमंताने एवढं यश दिलं, एवढं यश दिलं, तर ते यश म्हणजे अगदी शिखरा पलीकडे गेलेलं आहे. खूप आनंद मिळाला ताईंमुळे, आज मेतकर ताईंमुळे आम्हाला भजनामध्ये सगळ्यांना म्हणजे एकत्र येण्याची संधी मिळाली, आनंद घेण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मेतकर ताईंचे आम्ही खूप खूप आभारी आहे. खूप खूप धन्यवाद आहे.
मलाही सगळ्यांनी खूप साथ दिली, माझ्या सगळ्या मैत्रिणी. अशीच मला कायमस्वरूपी साथ द्या हीच भगवंताचरणी मी प्रार्थना करते. आणि आता वर्षा बोलणार आहे वर्धापन दिन.
वर्धापन दिन म्हणजे आपल्या मंडळाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. असेच भगवंताने आम्हाला असेच भजनं खूप मिळत राहू आणि आम्ही दरवर्षी चांगल्या प्रकारे वर्धापन दिन साजरा करू, आनंदात अजून उत्साहाने साजरा करू, अजून जल्लोषाने करू, असेच आमचे उत्साह वाढत जावो हीच हनुमंताचरणी प्रार्थना.
आज ओम भजनी मंडळाचा वर्धापन दिन आहे. बोलता बोलता एक वर्ष सहज निघून गेलं. सगळ्यांनी या भजनात खूप आनंद घेतला. आम्हाला ही संधी मीनाक्षीताई मेतकर यांच्याकडनं मिळाली. सगळ्यांनी एकजुटीने इथं कार्यक्रम केला आहे. सगळेजणी ॲक्टिव्ह आहेत, छान परफॉर्मन्स करतात, छान सूरतालात म्हणतात, छान ढोलकी तबलावादक यांची आपल्याला चांगली साथ मिळालेली आहे. खूप छान असं आपला प्रवास एक वर्षाचा झालेला आहे. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना आहे, इथून पण हा प्रवास आपला असाच हो आणि दिवसेंदिवस आपण प्रगती करू. एक वर्ष झालेलं आहे, असेच 100, 101 असे होत जावं आणि तुमच्या सगळ्यांची साथ अशीच असू दे. धन्यवाद.
भजन पण घे पूर्ण त्याच्यात भजन घे.
हो ना. तर आता आपण स्तोत्राने भजनाला सुरुवात करत आहोत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमो देवी महादेवी शिवाय सततं नमः. नमो प्रकृतिभद्राय नियता प्रणता स्मता. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.